नमस्कार मित्रांनो, कुठे मिळालं होतं कोहिनूर हिरा? जाणून घ्या कोहिनूर हिऱ्याचा इतिहास. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. कोहिनूर हिऱ्याबद्दल माहिती नाही अशी क्वचित एखादी व्यक्ती असेल. कोहिनूर हिरा जगभरात प्रसिद्ध आहे. हा हिरा सध्या इंग्लंडमध्ये आहे. कोहिनूर हा पारशी शब्द आहे, ज्याचा अर्थ प्रकाशाचा पर्वत असा होतो. हा कोहिनूर हिरा कुठे मिळाला आणि तो इंग्लंडला कसा गेला हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्या. कोहिनूर हिऱ्याचे नाव घेताच अनेकांना एक खंत वाटते की हा अमूल्य हिरा भारतामध्ये होता, तो आता इंग्लंडमध्ये आहे. कोहिनूर हिऱ्याचा स्वतःचा इतिहास आहे, ज्याचा प्रवास खूप मोठा आहे. त्याची कहाणी केवळ इंग्रजांनी भारतातून इंग्लंडच्या राणीला मुकुट हस्तांतरित करण्यापुरती मर्यादित नाही, तर कोहिनूर हिऱ्याचे अनेक मालक होते आणि त्यानंतर तो ब्रिटनमध्ये पोहोचला. पण फार कमी लोकांना कोहिनूर हिऱ्याबद्दल पूर्ण माहिती आहे. कोहिनूर हिऱ्याच्या बाबतीत एक विशेष गोष्ट म्हणजे हा हिरा कधीही विकला गेला नाही किंवा विकत घेतला गेला नाही, तर हा हिरा प्रत्येक वेळी कोणीतरी भेट म्हणून दिला आहे किंवा तो काही युद्धांमध्ये जिंकला आहे. इतिहासातून आणि बातम्यांमधून कोहिनूर हिऱ्याबद्दल अनेकदा माहिती मिळाली आहे, पण त्याचा खरा मालक कोण होता याचा तुम्ही कधी विचार केला आहे का? तर जाणून घ्या या ऐतिहासिक हिऱ्याबद्दलच्या त्या गोष्टी ज्या फार कमी लोकांना माहिती आहेत. कोहिनूर हिरा पहिल्यांदा कुठे आणि कोणी शोधला? कोहिनूर हिरा भारतातच सापडला. हा हिरा सुमारे आठशे वर्षांपूर्वी आंध्र प्रदेशातील गुंटूर जिल्ह्यातील गोलकोंडा खाणीत सापडला होता. या दुर्मिळ हिऱ्याचे वजन एकशे शहाऐंशी कॅरेट होते. मात्र नंतर हा हिरा अनेक वेळा कोरला गेला आणि त्याचे वजन कमी झाले. असे असले तरी देखील आजही कोहिनूर हा जगातील सर्वात मोठा कटिंग केलेला हिरा मानला जातो. तेरा फूट खोलवर सापडलेला कोहिनूरचा पहिला मालक काकतीय राजवंशातील होता. हा अनमोल हिरा त्यांची कुलदैवता भद्रकालीच्या डाव्या डोळ्यात त्या काळी बसवण्यात आला होता. किती लोकांकडे कोहिनूर हिरा गेला होता? तर चौदाव्या शतकात अल्लाउद्दीन खिलजीने काकतीयांकडून हा हिरा लुटला होता. पानिपतच्या युद्धात मुघल शासक बाबरने आग्रा आणि दिल्लीचे किल्ले ताब्यात घेतले आणि हा हिराही आपल्यासोबत नेला. सतराशे अडतीस मध्ये इराणचा शासक नादिर शाह यांनी मुघलांचा पराभव करून या हिऱ्यावर हक्क सांगितला आणि अहमद शाहकडून तो हिसकावून घेतला आणि तो स्वतः सोबत नेला. नादिर शहाने मयूर सिंहासनी लुटले आणि त्यात हा हिरा जडवला. नादिर शहाच्या हत्येनंतर त्याचा नातू शाहरुख मिर्झा याला हिरा वारसा म्हणून मिळाला आणि त्याने अफगाण शासक अहमद शाह दुर्राणी यांना कोहिनूर भेट भेट म्हणून दिला होता.
अठराशे तेरामध्ये महाराजा रणजितसिंह यांनी शुजाशाह यांच्याकडून हा हिरा घेतला आणि तो भारतात परत आणला. हिरा ब्रिटिशांकडे कसा गेला? तर अठराशे एकोणपन्नासमध्ये शीख आणि ब्रिटिश यांच्यात दुसरे युद्ध झाले. या युद्धात शीख साम्राज्याचा अंत झाला. ब्रिटिशांनी महाराजा गुलाबसिंग यांच्या सर्व मालमत्तेसह कोहिनूर हिरा ब्रिटनमधील राणी व्हिक्टोरियाला सुपूर्द केला. अठराशे पन्नासमध्ये हा हिरा बकिंगहॅम पॅलेसमध्ये आला आणि डच फर्म कोस्टरने तो हिरा कोरून राणीच्या मुकुटामध्ये ठेवला. पाकिस्तान आणि अफगाणिस्ताननेही कोहिनूर हिऱ्यावर दावा केला आहे. सध्या हा हिरा लंडनमध्ये असून तो भारतात परत मिळवण्यासाठीचे प्रयत्न सुरू आहेत. धन्यवाद.